अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपली नवरात्र चालू आहे. नवरात्रीमध्ये बऱ्याच म्हणजे सगळ्याच घरांमध्ये घटस्थापना असेल असं मला वाटतं आणि बऱ्याच ठिकाणी नसते पण. आता तुम्हाला मी अशी गोष्ट सांगणार आहे की आपण kuldevi la Navas कसा बोलावा. असं बोललं जातं की नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये देवी आईचा वास असतो, सूक्ष्म रूपात त्या वावरत असतात. जर आपण नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी कोणताही दिवस घ्या, नवरात्रीचे नऊ दिवस हे शुभ मानले जातात. एकाच दिवस नवरात्रीमधला घ्या, तुमच्या मनात ज्या दिवशी प्रसन्न वाटेल, तुमच्या मनाला खूप म्हणजे सकारात्मक वाटेल किंवा देवी आईजवळ बसल्यानंतर तुम्हाला काहीतरी मनात फील होणार आहे, म्हणजे वेगळं वाटतं बघा, तर तेव्हा तुम्हाला सांगेल तर आपण नवस बोलायचा असतो. तुमचं जर काम एखादी होत नाहीये, मुलांविषयी असू द्या, मुलांच्या नोकरीविषयी, मुलीच्या लग्नाविषयी, मुलाच्या लग्नाविषयी किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात, संतती प्राप्तीसाठी असतात किंवा आपल्या मिस्टरांचं नोकरी असते, बऱ्याचशा गोष्टी असतात. आता आपण संसारिक माणसं आहोत तर सगळ्यांच्या अडचणी असतात. तुमचं घर होत नाहीये, लोन पास होत नाहीये, बऱ्याच गोष्टी असतात. तर या गोष्टींसाठी तुम्हाला जर नवस बोलायचा असेल तर देवी आईला नवस कसा बोलावा ते मी तुम्हाला सांग सांगते. किंवा भाग बांधणं बोलले जातं बघा, तो प्रकारच म्हणजे नवस आणि भाग बांधणी जी असतात ती एकच पद्धत झाली. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय, जेव्हा पण तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये तुम्ही बघा तुम्हाला कधी बरं वाटतं, दसऱ्यापर्यंत बघा की देवी आई आपल्या घरात आहेत, वास्तव्याला आहेत. कारण घट आपण जोपर्यंत हलवत नाही तोपर्यंत त्यांचं वास्तव्य असतं. त्यांना आपण त्यांची घटस्थापना केलेली असते, प्राणप्रतिष्ठा आपल्या घरात केलेली असते आणि ते खरंच वावरत असतात. त्यामुळे हे फील करायचं आहे की देवी आई माझ्या घरात आहेत, देवी आईला मी बोलणार आहे. कारण हे मी का सांगत आहे, सगळ्यात जास्त तुम्हाला सांगेल की सेवा तुम्ही किती करतायत, दुर्गा सप्तशती पाठ किती करतायत, नवार्णव मंत्र किती वेळा स्मरण करतायत, तर त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे तुमचा भाव असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जाणवणं खूप महत्वाचं आहे, तुमच्या मनापासून भाव असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जोपर्यंत ह्या गोष्टी फील करत नाही किंवा तुम्हाला वाटत नाही की आपल्या घरात देवी आई आहेत, कारण बऱ्याच लोकांचं काय असतं, मी सांगितले, याचा व्हिडिओ बघितला, त्याचा बघितला, करायचं म्हणून, या कामासाठी करायचं म्हणून एवढे पाठ करायचे, त्या कामासाठी करायचं म्हणून एवढे करायचं, असं नाही करायचं. आपल्या आईची सेवा म्हणून आपण करून बघा. आपली आई आपल्या घरात आहे आणि तिची आपल्याला सेवा करायची या म्हणून जर तुम्ही केलं ना, नक्कीच होत असतं. म्हणजे मेन काय तुमचा तर भाव खूप महत्वाचा आहे. तुमच्या मनात भाव जेव्हा उत्पन्न होईल आपल्या मनात की एकदम सकारात्मक वाटेल. किंवा आपण बघा माळ चढवत असतो सकाळी, देवीला देवपूजा केली आपण, देव देवपूजा केल्यानंतर देवी आईची पूजा करतो, निर्माल्य असतं ते हळूच आपण काढत असतो, कारण देवी आई झोपलेल्या अवस्थेत आहेत बरोबर, आता तर हळूच काढतो. मग तेव्हा आपल्याला फील होतं बघा, थोडं तरी आपल्याला फील होतं कधीतरी. तेव्हा आपण तिथे बसायचं आणि देवी आईला नारळ घ्यायचा आपल्या हातात, देवी आईला आपल्याला म्हणायचं आहे, बोलायचं आहे. तर आपण आता कसं म्हणजे आपण त्यांना नवस कसा बोलावा, तर आपल्या घरात नारळ असेल नारळ घ्या, खडीसाखर असेल खडीसाखर घेतली चालेल, नाही घेतली तरी चालेल, फूल, गजरा जे आईला आवडतं ते आपण घ्यायचंय आपल्या हातात.
बरोबर त्याबरोबर आपल्याला दक्षिणा घ्यायची, यथाशक्ती अकरा घ्या, एकावन्न, एकशे एक रुपया त्यामध्ये ठेवायचा आहे.
पण नारळ आपल्याला पाहिजे, कारण श्रीफळ आपल्याला लागणारच आहे, आपण घ्यायचं आहे. त्यानंतर जो शेंडा असतो तो आईकडे करायचा आहे, देवी आईकडे. फक्त नारळ बघून घ्या, तडा पडलेलं नसावं, चांगलं नारळ घ्या, पाणीवालं घ्या, कारण त्याचं पुढे सांगते मी तुम्हाला. ते घेऊन आपल्याला तिथे बसायचं आहे देवी आईच्या समोर आणि ज्या प्रकारे आपण आपल्या आईला बोलत असतो त्या प्रकारेच तुम्ही तसं बोलायचंय. तो भाव तुमच्या मनात निर्माण होईल आणि त्या भावनेने तुम्हाला बोलायचं आहे की देवी आई, मी तुमची जी काही सेवा करत आहे किंवा जी काही सेवा करणार आहे तर मी तुम्हाला नवस करते, ती तुमच्या चरणी अर्पण करत आहे सेवा, आणि मी तुम्हाला असा शब्द देते किंवा असा शब्द देतो. तुमचं नाव बोलायचं आहे तिथे की मी या मी जसं माझं आता मी तुम्हाला सांगते, माझं उदाहरण म्हणून सांगेल की मी सीमा कौंडिन्य गोत्राची, माझी कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आई आहे, तर माझ्या आईला मी नवस बोलते, मी शब्द देते की माझं हे काम जे काही काम असेल, आता उदाहरण म्हणून मी सांगते, माझं घर घेण्याचं जे काम आहे, माझं जे स्वप्न आहे किंवा जे काही असेल लोन पास व्हायचं असं ते तुम्हाला बोलायचं आहे. ते पूर्णत्वाला गेलं तर ह्या वर्षी तुमच्या कृपा आशीर्वादाने जर पूर्ण झालं, तुम्ही पूर्ण म्हणजे पाठबळ दिलं त्या कामासाठी आणि पूर्ण झालं तर नक्की मी तुमच्या दर्शनाला येईल असं तुम्हाला म्हणायचंय. तुमच्या मुख्य ठिकाणी मी दर्शनाला येईल, तुमच्या भेटीला येईल असं आपल्याला मनापासून आतुरतेने सांगायचंय देवी आईला. आणि जे नारळ असेल किंवा त्याच्यात तुम्ही गजरा किंवा फूल काहीतरी आपण घेतोच, ते काय करायचं मग ते तिथे ठेवून द्यायचं आहे. ते तिथे ठेवल्यानंतर नमस्कार करायचा, मनापासून तुम्ही बोलायचे, तुमचं जे काही काम असेल ते बोलायचं. त्यानंतर जो नारळ आणि काही असू द्या, गजरा फुलं असतील, ते काय करायचं, एक कोरा कापड घ्यायचा लाल कलरचा, त्यामध्ये आपण ते नारळ असेल ते बांधून द्यायचं आहे. ठीक आहे, बांधून द्यायचं पॅक. आणि तो नारळ किंवा गजरा फुलं जे असतील ते अशा ठिकाणी ठेवायचं की देवघरात ठेवलं ना आपण एका बाजूला तरी चालेल किंवा आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी आपण ते बांधून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आणि आपण म्हणजे आपलं जे काम असेल, बोललेलं असेल किंवा आईला सांगितलेलं असेल, ते काम जर पूर्ण झालं तर आपल्याला नक्कीच पूर्ण झाल्यानंतर ते नारळ घेऊन आपल्याला मूळ स्थानावर देवाच्या भेटायला जायचं आहे. जाताना तुम्हाला सांगेल की आपण जर एका वर्षात एकदा, तीन वर्षात एकदा भेटीला जात असतो कुलदेवीच्या, बरोबर, किंवा एका वर्षात एकदा जातो, ते जाणं वेगळं असतं. पण तुमचा नवस पूर्ण झाल्यानंतर जाणार आहे तर तेव्हा तुम्ही कुलदेवीला घरी, आपण घरून निघताना देवीला सांगायचं की मी तुम्ही माझं हे काम पूर्ण केलं, हा नवस पूर्ण झाला म्हणून मी तुमच्या भेटीला तुम-, तुम्हाला मी शब्द दिलेला होता, आणि नवस केलेला होता त्यासाठी मी तुम्हाला भेटायला येत आहे, हा शब्द तुम्ही वापरायचा आहे. नंतर जे काही ते नारळ असेल ते मात्र स्व ते आठवण राहू द्यायची आणि ते नारळ आपण तिथे घेऊन जायचं आहे. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न येईल की जर नाही झालं माझं काम तर, तुम्ही जेव्हा हा शब्द वापरताना की नाही झालं माझं काम तर काय करायचं, माझं तर मी केली सेवा किंवा तीन महिन्यात केली किंवा चार महिने झाले, सहा महिने झाले, माझं काम अजून झालंच नाही. तुम्हाला सांगू का, जो हा शब्द वापरतो ना म्हणजे तुमच्या मनात शंका असते, तुमचा विश्वास पूर्ण नसतो. आणि सगळ्यात आधी सांगेल, जोपर्यंत आपलं काम, आता नवरात्र तर जाणार समजा, आपण नवस बोलला, पण देवी आईला नवरात्र नंतर विसरायचं नसतं. बऱ्याच लोकांचं काय असतं, नवरात्रामध्ये किती सेवा करायची करून घेतात आणि नंतर विसरून जातात. तर तुम्हाला नंतर पण सातत्य ठेवायचं आहे तुमच्या सेवेमध्ये. आता तुम्हाला दररोज तुम्ही बोला की दररोज एवढ्या सेवा करायच्या का, दुर्गा सप्तशतीचे पाठ रोज करायचे का, तर नाही. तुम्हाला सांगेल मी, दररोज थोडी का असेना सेवा करायची. एक माळ तुम्ही नवान्न मंत्राची करा. नाही दररोज जमलं तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, दुर्गाष्टमी ह्या तिथी ज्या असतात त्यांना दररोज थोड्या थोड्या सेवा आपल्याला करायच्या आहेत देवी आईच्या. हे लक्षात घ्या, आपण नवस केलेला आहे तो पूर्णत्वाला जाण्यासाठी ह्या सेवा आपल्याला करायच्या असतात. आणि तेव्हा आपलं जे काम असतं किंवा नवस बोललेला तेव्हा देवी आई पण आपल्याला पडताळून बघतात. असं असतं का आपण कोणी आला आणि लगेच त्याला दान पुण्य करून देतो का? नाही, आपण पण बघत असतो ना हा माणूस कसा आहे, काय आहे, तसं बघतील ना ते आपण की किती हा लायक आहे का त्या गोष्टीचा. ठीक आहे, तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहेत. कुठलीही सेवा तुम्ही कंटिन्यू करा. नाहीच काही दुर्गा सप्तशती जो पाठ असतो त्याचा एक एक अध्याय दररोज पठण करा, तुमचं काम किंवा नवस पूर्ण होतो तोपर्यंत तरी देखील चालेल. कुठलीही एक सेवा करा किंवा नवानव मंत्र दररोज म्हणायचा, दररोज अकरा वेळा म्हणा, मंगळवारी एक माळ घ्या फक्त, दररोज अकरा वेळा म्हणायला काही वेळ लागत नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर या प्रकारे आपल्याला दररोज सातत्याने या सेवा चालू ठेवायच्या आहेत, तेवढं सांगेल. चला मग सगळ्यांनी जर कोणाला अडचण असेल तर नक्कीच नवस करा, तो पूर्णत्वाला नक्कीच जाईल. फक्त मनात शंका ठेवू नका, मनापासून सेवा करा एवढं सांगेल. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.